खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजी बंदला शंभर टक्के प्रतिसाद. रस्ते निर्मनुष्य, शाळा, महाविद्यालय, बाजार, बस सेवा बंद. बांगलादेशात हिंदू बांधवांवर जाणीवपूर्वक होणारे अत्याचार, हिंसाचार तसेच देशातील हिंदू विरोधी कारवाया, भारत देशाविरुद्ध विद्रोह पेटवण्याचं काम करणाऱ्या व्यक्ती आणि संघटनांच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या इचलकरंजी बंदला कडकडीत शंभर टक्के प्रतिसाद मिळाला. संपूर्ण शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीनं पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी शहराला भेट देऊन परिस्थितीची माहिती घेतली. बांगलादेशात सध्या सुरू असलेल्या हिंदूंच्या हत्या, माता भगिनींवर होणारे बलात्कार आणि सक्तीच्या धर्मांतराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं शुक्रवारी इचलकरंजी बंदची हाक देण्यात आली होती. या बंदमध्ये सर्वांनी उद्योग, व्यवसाय तसेच सर्व शाळा, प्रशासकीय कार्यालय बंद ठेवून सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं होतं. दरम्यान शुक्रवारी इचलकरंजीत बाजार भरतो तोही बंद ठेवण्याचं आवाहन हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्या दृष्टीने अपर तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी इचलकरंजी यांनी शहरातील खवरे मार्केट, विकली मार्केट आणि अण्णा रामगोंडा शाळेसमोरील व जवाहर नगर चौकीसमोरील बाजार बंद ठेवण्याचे किंवा पुढे ढकलण्याचे निर्देश इचलकरंजी महानगरपालिका व गटविकास अधिकारी पंचायत समिती हातकणंगले यांना दिले होते.
जय श्रीराम. बांगलादेशमध्ये ज्याप्रमाणे हिंदूंच्यावर अत्याचार होत आहेत, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ भारत बंद भारतभर जिल्ह्या जिल्ह्यातली बंद पुकारण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज इचलकरंजी शहर पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीनं अत्याचार घडत आहेत त्याचा निषेध आणि त्या निषेधामध्ये सर्व इचलकरंजी शहरवासियांनी सहभागी व्हावे व्हावं असं सर्वांना मी विनंती करतो.
त्याचबरोबर शांतीनगर परिसरात असणारा कत्तलखाना व परिसरातील मटण मार्केट बंद ठेवण्याचे आदेश देखील इचलकरंजी महानगरपालिकेनं लागू केलं होतं. या बंदमध्ये शहरातील सर्व शाळा, महाविद्यालये देखील सहभागी झाली. राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस देखील बंद राहिल्यानं शहरात अघोषित संचारबंदी दिसून येत होती. हिंदुत्ववादी संघटनांनी पुकारलेल्या इचलकरंजी बंदची सायंकाळी पाच वाजता मुख्य मार्गावर मानवी साखळी करून सांगता करण्यात येणार आहे. या बंदमुळे शहरात कोणताही अनुचित घटना घडू नये यासाठी दक्षतेचा उपाय म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.